कसाब, औरंगजेबला किती बायका होत्या सांग बरं. सांग ना, सांग बरं.
ए थांबा किंवा सर, ती काय माझ्या शेजारी बेजारी राहतय होय ती लगेच त्याला त्याचं दार वाजवून त्याला विचारते बाबा तुला किती बायका येतात. आता ते औरंगजेब कुठला, मी कुठली, आणि त्याच्या बायका मला एवढ्या तडा तापडीनं सांगायचं असतात होय. इतकी बी गडबड असते का कुठं? वैतागवाडी माय. बायकोच्या आई बापानं एखादा वाकडा शब्द बोलल्याला जावायला जमत नाही, तसला लाडच जमत नाही. अहो पण जेव्हा स्वतःचा आई बाप त्या बायकोला ये आणि माळ कुचक पाचक बोलण्यावर असते, तर जेव्हा झोपल तेव्हा शांत असतेली, मग तेव्हा काय नवऱ्याच्या डोळ्यात माती जाते का? टोमणं मारणं हे तर सासूला एक कला असते देवानं दिलेली. पण मी काय म्हणते, सासू सासूचं काम करेल, टोमणे मारेल, काय मारायचं ती मारेल. आपल्याला हुकवायला येत नाही का हो? आपण बी हुकवायचं असतंय. मारलंय मारू बापडीच, आपल्याला लागलं नाही पाहिजे, बाद झालं.
कसाब, तुला लिहायला वाचायला येतं का काही?
मग इतक्या वर्ष झालं शाळेत येते आणि फुकटच आहे का मला लिहायला येते, वाचायला येत नाही.
काय लिहायला येतंय बरं तुला?
तुम्हाला आत्ताच सांगितलंय मला नुसतं लिहायला येतंय. मग ते काय लिहिलंय हे वाचायला येत असतं तर तुम्हाला सांगितलं नसतं का मला वाचायला बी येतंय? सर एक गोष्ट 50 बरं सांगावं लागते बघा तुम्हाला, तुम्हालाच कुठल्या तरी शाळेत जावं लागेल बघा सर. मंडळी, काल एका लग्नाला आम्ही आजीला घेऊन गेलतो आणि तिथे गेल्यावर जेव्हा नवरा नवरी आजीच्या पाया पडा आली का नाही, आजीनं त्या नवरीचं डोळं बघितलं, म्हणले आताच्या आता देवरसनीला बोलवावं लागतंय, आताच्या आता देवरसनीला बोलवावं लागतंय. मी म्हणलं काय झालं की आजीला एवढं काय नवरीत दिसायला लागले की देवरसीनच बोलवायला लागली. आजीला म्हणलं काय झालंय तरी काय? तेव्हा आजी म्हणती हिला भूत लागलंय, हिच्या पापण्या लय लांबल्या आता. आता आजीला कसं सांगावं, हिच्या पापण्या भूतानं नाही त्या लांबवलेल्या, पैसे देऊन आणल्या आता. एक एक शेतकरी असे हिरे असतात म्हणता, दुसऱ्याला समजावू समजावू सांगणारच की 2 एकर शेतात 3च महिन्यात 5 लाखाचं उत्पन्न निघू शकतंय. 5. मी काय म्हणते, त्याला बी शेत असते 10-5 एकर, तरी बी ती अगं असल्या पत्र्याच्या घरात राहत असते. मग ह्याला काय म्हणतात माहित आहे का?
ज्ञान सांगे लोकाला, शिंबूड आपल्या नाकाला.
माणसाचं सगळ्यात महत्वाचं म्हणलं तर जन्म आणि मरण. विचार करा, माणूस जन्मत बी मुहूर्तावर नाही आणि मरत बी मुहूर्तावर नाही, पण मधले सगळे कुटाने मात्र मुहूर्ताशिवाय काहीच करीत नाही.
या बापालाच फोन लावतोय. ला मेंदूचा काय भाग, डोकं, अक्कल काय दिली का नाही विचारून घेतो. डोक्याला ताण वाढला माझ्या.
इकडं फोन.
काय ग?
बापाला फोन लावतो.
हा.
मंडळी, नुसता हात मागितला होता लग्नासाठी हात. माझ्या बापानं अख्खीच्या अख्खी पोरगी हवाली केली आणि अजून म्हणायचं मेंदू हाय का विचारतो ना अक्कल हाय का विचारतो. ही तर असं झालं, मागून खायचं आणि पाकडून वाढ म्हणायचं. कुठला आणायचा मेंदू ना अक्कल आणि एवढं सगळं आणा काय पैसे दिलत होय? लोक म्हणते तरणपणात जर कामधंदा केला तर म्हातारपणाला बसून आरामात खायला येते. जर तरणपणाला कामधंदा नाही केला तर म्हातारपणापासून कामधंदा करावा लागतोय, मग आरामच करायला भेटत नाही. म्हणजे ह्याच्यातून काय लक्षात घ्यायचंय की आराम करणं लय महत्वाचं आहे. पण मंडळी, मी काय म्हणते, जर समजा तरणपणात आपण लय कामधंदा केला, लय मोठा पैसा कमवून ठेवला, पण आराम करायच्या टायमाला पुचकून मरून गेला तर?
एक वेळ मारल्याला वळ भुजल, पण बोललेला शब्द मात्र माणूस विसरत नाही.
म्हणून मंडळी, लय वाकडन तिकडन काय बी कुणाला बोलत जाऊ नका. रागच आला तर जी हातात असेल ती घालत जावा, पण कुणाला वाकडं तिकडं बोलत जाऊ नका. हा हो का, हो का, हिथं हिथं भाकरी करता करताच उलताना घातलं होतं बघा, पण आपण बोलत मात्र नाही बघा आडवं तिडवं. बुजत आलाय वळ, आता थोडाच राहिलाय.
शाबास बेटा.
नवरा जर झोपीत हसायला असला का नाही, 100% समजायचं सपनात एखादी रंभा आलेली असेल. त्याच्याशिवाय हसत नाही.
मंडळी, बायको जर झोपीत हसायली तर?
बायको जर झोपेत हसायला लागली का नाही, मग समजायचं ह्या एवढा मोठा कपड्याचा ढिगारा घेऊन धुवायला बसली असेल आणि नवऱ्याच्या खिशात इसची नोट सापडली असेल. दुसरं कशा पाय हसायची? माकडाला ककडी अप्रूप. तुम्ही किती बी शिकलेला असा, लग्न झाल्यावर एकदाच बायकोनं म्हणावं, तुला काही कळत नाही रे, तेव्हा समजायचं तुमच्या सगळ्या डिग्र्या गेल्या पुरात वाहून. या समाजात दोन प्रकारचे लोक आहेत बघा, दोन. एक अशी असते ती काही जण की दुसऱ्याचं चांगलं झालं की त्यांना लय चांगलं वाटतंय, आणि काही जण असे असते ती दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघून त्यांच्या पोटातच आग पडती बघा.
खरं आहे की नाही?
जी चांगली लोक आहेत का नाही, त्यांच्यावर मला उगं फुलं वाळून टाका वाटते ती बघा, फुलं.
आणि जी चांगली नाही त्यांच्यावर काय टाकणार?
त्यांच्यावर बी फुलंच वाळवून टाका वाटते, त्यांच्यावर बी लय मोठी फुलं वाळून टाका वाटते ती, पण दगडाच्या कुंडी सहित.
शेजाऱ्याच्यात भांडणं लागली होती. रोजच असतात त्यांच्यात भांडणं, म्हणून एक जणानं गावातल्या तंटामुक्ती अध्यक्षाला बोलवून आणलं. आता ती अध्यक्ष आला, ते काय चार गोष्टी सांगायच्या आताच त्याची बायको गाण नेऊनच नाचत आली बाबा मागून. आता तुम्हाला दळण आणायला सांगितलं ना, तुम्ही इकडं कुठं बोंबलत हिंडायला लागला म्हणली. अहो, एक सुद्धा शब्द नाही बोलता ती गडबडीनं दळण आणायला पळालं हो तंटामुक्ती अध्यक्ष. ह्याच्यातून आपल्याला काय शिकायचंय माहित आहे का? गावाचं द्या सोडून, गावाचं बघायला काय बी, इथं आपलीच ऐका ना, दुसऱ्याचं कुठं घाणा घालीत बसावा. त्याच्यातून एक शिकायचंय, घर जर तंटामुक्त ठेवायचं असलं तर गडबडीनं बायकोच ऐकत जावा.